नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
शहर पोलिसांकडून W W W dot Solapur city police dot G O V dot in या नूतन संकेतस्थळाचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आले. या संकेतस्थळाचे नूतनीकरणाचे काम पॉवरकोड टेक्नॉलॉजी यांनी केले आहे. त्यामुळे नागरिकांना आता पोलीस ठाण्यांना न जाता संकेतस्थळावरून ऑनलाईन तक्रार करता येणार आहे. यावेळी पोलीस उपायुक्त हसन गौहर, विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. नवे संकेतस्थळ इंग्रजी व मराठी भाषेमध्ये तयार करता नवे संकेतस्थळ इंग्रजी व मराठी भाषेत तयार करण्यात आले आहे. ही वेबसाईट अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे तयार करण्यात आल्याने डेस्कटॉप, लॅपटॉप व मोबाईलवर काही सेकंदात सुरू होईल. सिटीझन पोर्टलचे लिंक सोलापूर शहर संकेतस्थळावर देण्यात आल्याने सोलापूर शहर व संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन पद्धतीने तक्रार करता येणार आहे. शिवाय पोलीस आयुक्त ते सहाय्यक पोलीस आयुक्त यांची माहिती संकेतस्थळावर देण्यात आली असून सर्व पोलीस ठाण्याची माहिती, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांचे मोबाईल नंबर, पोलीस ठाण्याचा पत्ता, लोकेशन आदींची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. संकेतस्थळावर दैनंदिन माहिती अद्ययावत केली जाणार आहे. यासाठी सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजाई यांनी विशेष परिश्रम घेतले.